हॅलो फ्रेंड्स, नमस्कार आमच्या चॅनलवर. आज वेदर खूप छान आहे. It's almost ten to four fifteen degrees जवळपास आणि खूप सनी डे आहे, त्याच्यामुळे बाहेर पण निघालो आहे. थोडं छान वेदर बाहेर. आणि अम, तर अ, आज आम्ही pyramid hill म्हणूनच आहे जवळ, तिथे बघायला चाललो. काय स्पेशल आहे, पार्क आहे, म्युझियम आहे, छान वाटेल. चला आता बघूया आज तिथे.
Yes, we are also excited to go to the Pyramid Hill. Do you want to come?
Roundabout, take the first exit.
Come with us. तुम्ही subscribe का नाही करत आहे?
At the roundabout, take the second exit to merge onto State Route one.
चला subscribe करा.
Have you ever been to the park?
No, first time.
All right, well, welcome.
Yup.
Um, Harry Wilkes was the founder of the park. This park started as forty acres and now it's over three hundred acres.
Okay. Oh.
Uh, so you have all access to three hundred acres until four o'clock.
Mm-hmm. Okay.
Um, his home is open, um, on display as a museum.
Oh. Okay.
Um, it's a house, or I'm sorry, it's a house built in a hill with a pyramid on top, and it houses all of his personal collection of ancient artifacts from Egypt.
Uh-huh. Okay. Oh. Mm-hmm.
हा मॅप आहे ना सगळं.
Find one. Let's find. Let's find the stone that's died. We're gonna find one.
हेच ते पिरॅमिड हाऊस आहे ज्याच्या आतमध्ये त्यांनी सुंदरसं म्युझियम एक बनवलेलं आहे. इथे त्यांनी एक रॉकचे वेगवेगळे असे रॉक स्कल्पचर ठेवलेले आहे.
Can I see, Mummy?
हम्म.
Uh, cow. मला पण जायचं त्याच्यामध्ये. You wanna see with me?
बघायला फार काही नाही, पण थोडंफार त्यांनी इथे अँटिक पीस किंवा असं काहीतरी वेगळ्या गोष्टी बनवून ठेवलेल्या आहेत, त्या पण बघायला छान वाटतात.
And you just never knew if you were getting the correct mummy with the correct coffin, so they just only purchased the coffin.
हेच पिरॅमिड हाऊस आहे स्पृहा, स्पर्श वर बघ, लुक.
आम्ही इथे राहणार आहे का?
नाही ग, हे राहायचं नाहीये.
मम्मी, जर इथे आम्हाला राहायचं असेल तर?
हे राहायचं हॉटेल नाही आहे ग, हे म्युझियम आहे, हे बघायचं आहे फक्त. इतक्या सुंदर ठिकाणी, नैसर्गिक रम्यतेच्या ठिकाणी आम्ही आज जेवण केलेलं आहे. इथे जेवणामध्ये लेमन राईस, पुरी, लोणचं, मुलांसाठी स्नॅक्स हा सगळा प्रकार आणलेला आहे. अशा प्रकारे निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे pyramid hill बघण्यासारख्या खूप गोष्टी जरी नसल्या तरी फील खूप सुंदर होतं इथे. नॅचरल ब्युटी बघण्यासारखी नक्कीच आहे. आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सगळ्यांना जय गजानन.